जय खानदेश मित्रांनो. अण्णां ते माजी नगर अध्यक्ष दोंडाईच्याचे विक्रम बापू पाटील, ते माझे बापूजी हॉटेल मालक बापूजींचे फुई भाऊ आहेत. ते आपल्या हॉटेलला जेवणासाठी आलेले होते. त्यांना एकदम आनंद झाला जेवण करून. आपण त्यांना विचारू. मामा, तुम्हाला कसं वाटलं जेवण?
अतिशय चांगलं जेवण आहे. हॉटेल बापूजी फॅमिली रेस्टॉरंट आणि बार या तापी काठावर अतिशय चांगली सोय जेवणाची झालेली आहे. भरपूर चांगल्या प्रकारचे जेवण, भरपूर जेवण, क्वालिटीचे जेवण इथे उपलब्ध आहे. या ठिकाणी मनसेचे धुळे जिल्हा माजी अध्यक्ष नगरसेवक हितेंद्र महाले, ते एक अ, आश्रमशाळेचे चेअरमन आहेत. माझे मित्र मुरली भाऊ एक समाजसेवक आणि उद्योजक म्हणून त्यांचंही मोठं नाव आहे. भूपेंद्र धनगर, माजी बांधकाम सभापती, दोंडाईचा नगरपालिकेचे नगरसेवक. आम्ही सर्व भिका भाऊ यांच्या आग्रहामुळे उद्घाटनाला बोलवलं होतं, पण येता आलं नाही. पण आज आम्हाला जेवणासाठी आम्ही आलो, जेवणाचा आनंद घेतला, स्वाद घेतला. अतिशय चांगल्या प्रकारे डेकचे जेवण आहे. स्वतः इथेच बोकड मारले जातात, इथेच ते कापले जातात, इथेच तयार केले जातात आणि अतिशय चांगल्या प्रकारची सोय, पोटभर जेवण अडीचशे रुपयामध्ये, अतिशय चांगली सोय आपल्या परिसरामध्ये या गाव शिंदखेडा तालुक्याचा पश्चिम भाग <clears throat> याच्यामध्ये झालेली आहे. तापीकाठातून अति चांगला व्यवसाय, उद्योग व्यवसाय निर्माण झाला आहे. म्हणून हॉटेलला चांगले दिवस आज तरी आहेत आणि पुढे हे वाढतच जाईल, कारण त्यांची जी क्वालिटी आहे ती अतिशय चांगली आहे आणि सेवा, सर्व्हिस ज्याला म्हणतो आपण, अगदी आम्हाला वाटत होती एवढी गर्दी आहे आणि फार उशीर लागेल, परंतु सर्व्हिस त्यांनी एकदम स्पेशल अशी सर्व्हिस ठेवलेली आहे. म्हणून कोणताही उशीर न लागता मला योग्य वेळेस जेवण मिळालं आणि अतिशय चांगल्या क्वालिटीचे जेवण आहे. ह्या उद्योगाला, व्यवसायाला त्यांना पुन्हा चांगली संधी भेटो आणि व्यवसाय पुन्हा दुपटीने मोठ्याने चालेल याची आम्हाला खात्री आहे. कारण क्वालिटी इतकी चांगली आहे, भाजी इतकी चांगली आहे की कोणताही माणूस जेवायचे असेल तर थांबल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्ही सर्व दोंडाईचेकर त्यांना त्यांच्या या वाटचालीला शुभेच्छा देतो. हा उद्योग त्यांच्या पुन्हा जोराने वाढेल अशी एक अपेक्षा व्यक्त करून त्यांना सदिच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.